सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडे स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडे स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
पेन्शन जमा झाली आहे म्हणा, तर ते कोणी कोणी भाजपच्यानी काय काय करून अर्ज करून ते द्यायला लागले आता.
हा. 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 ठीक आहे बाई, एक महिन्याची तर एक महिन्याची.
संजय गांधी निराधार पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन, विधवा परित्यक्त्या अशा शासनाकडून दिल्या जाणाऱ्या विविध पेन्शन्स गेली चार महिने न मिळाल्याने त्या पेन्शनवर आधारित असणाऱ्यांचे खूपच हाल सुरू आहेत. भाजपा पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिल्याने त्वरित पेन्शनही मिळाली, पण फक्त एक महिन्याची. किती महिने पेन्शन मिळाली नव्हती तुम्हाला?
तीन महिने झाले.
तीन महिने होऊन बी गेले.
गेले, चौथा महिना आता.
होय.
आणि एक महिन्याची दिले.
उर्वरित तीन महिन्याच्या पेन्शनसाठी पुन्हा या लोकांना खेटे घालावे लागणार आहेत. या पेन्शन वाटपाच्या वेळी जनगर्जना लाईव्हच्या टीमने भेट दिली असता अतिशय विदारक आणि हृदयद्रावक चित्र दिसून आले.
दहा वाजल्याने घेऊन बसले. असल्या माणसाने तरी द्यायला पाहिजे का नको लवकर?
देत नाहीत.
तेच आता सकाळी दहा वाजल्याने बसलोय. विचारा ते आता रिक्षेवाल्याने विचार. त्या माणसाची कंडिशन बघा तुम्हीच. मग कसं करायचं का?
कुठल्या गावासून आलाय तुम्ही?
आम्ही बेकणारच नाही.
रिक्षाचं किती भाडं होणार?
अडीचशे रुपये.
तुम्हीच बघा.
आणि पेन्शन किती मिळणार तुम्हाला?
आता पंधराशे.
जिने चढून तिसऱ्या मजल्यावर जाऊन दिवसभर उपाशीपोटी बसून मग त्यांना पेन्शनचे पैसे मिळत असल्याचे पाहायला मिळाले.
आज साठ लवंडून गेले हो.
तुम्ही या तिसऱ्या माळ्यावर क- किती वाजता येऊन बसलाय?
सकाळी साडे दहाला आला.
साडे दहा, आता वाजले दोन वाजायला आले.
होय.
अजून तुम्हाला पैसे मिळाले.
नाही
बँकेनं काय केलं पाहिजे याच्यामध्ये की तिची व्यवस्था खाली केली पाहिजे. म्हणजे बँकेची जबाबदारी
सांगितलं काय तुम्ही कुणाला?
मला सांगणार आम्ही?
कोण ऐकते?
कोण ऐकत नाही, काही नाही.
पण एवढे हे वरती चढून येऊन तुम्हाला काय त्रास होत नाही?
होतंय की. हार्टचा प्रॉब्लेम आहे, बीपीचा प्रॉब्लेम आहे, शुगरचा प्रॉब्लेम आहे. त्या माणसाने काय करायचं?
अटॅक.
आई नाही, बाबा नाही, नवरा नाही, पोरं नाही, त्या बाईनं काय करायचं? तिथं येऊन बसायचं.
आता सकाळी जेवण नाही करणे आलो.
जेवण नाही?
होय. चहा पिऊन आलो.
गोळ्या खाल्लायसा?
गोळ्या चार खाऊन आलोय.
गोळ्या खाऊन आलीस? एवढं चढून येताना तुझं गुडघं दुखायला नाहीत?
गुडघं
हा?
धाप लागते.
धाप लागते.
आणून देते कोण?
खाली कोण ठेंबर पाणी
खाली देत नाही.
पाणी कोण देत नाही ठेंबर.
यातील कित्येक लोक ज्येष्ठ नागरिक आहेत. बीपी, शुगर, बायपास झालेल्या आणि दिव्यांगांना हे जिने चढून जाणे किती कष्टाचे आहे हे पाहता क्षणीच जाणवते.
पावर दुखायला म्हणजे खाली बसता येतो.
बसत बसत येते असं.
बसत बसतच येतो. ऑपरेशन झालेलं
पोरगीला घेऊन यायचं हो, ते मतिमंद आहे. पाटणा आम्ही यायला लागतंय.
हां.
ते आम्हाला आता येऊन बसला बस कवाचे काय करणार.
तुम्ही वरती चढून कसं आला?
भिंत जरा चढून आलो. आता ते चढायला येत नाही पण करणार काय? हा, पोलिओ आहे.
कुठल्या गावास ना? गिजवणे. एवढे चार माळे चढून तुम्ही वरती आला?
काय करणार हो मग, यालाच पाहिजे की.
किती वाजता आलायसा?
दहाला आला हो.
दहाला. काय खाल्लाय का नाही?
भाजपाचे विस्तारक संदीप नाथबुवा यांच्याकडे आपल्या खात्यावर हे पैसे वर्ग करावेत अशी मागणी या पेन्शनधारकांनी यावेळी केली.
आमचं खात्यावर पैसे जमा करा.
ऐंशी वर्षाच्या आजीबाई सुद्धा वर चढून इथे येतात. त्यांची काय अवस्था होत असेल, दयनीय अवस्था काय होत असेल. सकाळी आठ ला येऊन इथं बसलेले आहेत, डोळ्याला सुद्धा दिसत नाही त्यांच्या. तर प्रशासनाच्या मध्ये गांभीर्याने लक्ष देऊन ही पेन्शन त्यांच्या खात्यावरच वर्ग करावा अशी आम्ही विनंती करतो. संजय गांधी निराधार विधवा अपंग श्रावणबाळ हे दर महिन्याला पेन्शन वर्ग होत असत्या. तर वर्ग होत असताना तीन तीन महिन्याची पेन्शन रखडली जाते. भारतीय जनता पार्टीकडून आम्ही परवा निवेदन दिलं, त्यानंतर लगेच त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात आली. तात्काळ कारवाई केल्यानंतर ही पेन्शन वर्ग झाली. डिसेंबर महिन्यातली पेन्शन आता त्यांना देत आहे. अजून तीन महिन्याची पेन्शन अजून जमा झालेली नाही. के डी सी बँकेला चौथा फ्लोअर आहे. चौथ्या माळ्यावर ही म्हातारी माणसं सगळी वर चढून येतात. आम्ही चढून येत असताना वर आम्हाला दम लागला. ह्याच्यामध्ये बी पी शुगरचे पेशंट आहेत, हार्टचे पेशंट आहेत, आज बऱ्याच आजारांचे पेशंट आहेत, गुडघ्याचे पेशंट आहेत. ह्यांना इतकं चढून येणं वरती हे काय नाहक त्रासाचं आहे. शासनाला आणि प्रशासनाला एवढीच विनंती आहे की के डी सीच्या माध्यमातून बँकेने त्याची व्यवस्था कुठंतरी केली पाहिजे. त्याचबरोबर जशी कागलमध्ये सुविधा केलेली आहे ऑनलाईनच्या माध्यमातून, जसं प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला बँकेत सांगितले की ऑनलाईन वर्ग केले जातात पैसे, त्याच पद्धतीनं प्रत्येकाचे आधार कार्ड हे बँकेशी संलग्न केलेले आहेत, जोडलेले आहेत, मोबाईल नंबरसुद्धा जोडलेले आहेत. आज देश इतक्या पातळीवर प्रगतीवर आहे, तर आज मला एवढं सांगायचं आहे की ह्या लोकांना त्रास होऊ नये यासाठी त्यांची पेन्शन ही डायरेक्ट खात्यावर वर्ग करावी.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन महादेवीसह लता पालकर, गडहिंग्लज.
नरेंद्र मोदी शेतकऱ्याला कसं खात्यावर पैसे देतोय तसं आम्हाला खात्यावर पैसे द्यावं.